नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, आज आपण बघणार आहोत तरुण वयात श्री स्वामी समर्थ नामस्मरण का करावं. चला मग सुरुवात करूया. तरुण वय हे जीवनातील अनमोल वय असते. त्या वयात मनुष्य जे काही करेल म्हणजेच कर्तृत्व करेल, त्याच कर्तृत्वाची पावती मनुष्याला पुढे जीवनात यशस्वी करते. कारण ह्या वयात मुले हुशार असतात, मॅच्युअर्ड असतात, तरुण रक्त अंगात सळसळते. ह्या वयात जे कर्म तरुण करेल त्या कर्माचे दुःख व सुख त्या जीवाला भोगावे लागतात. मग हे दुःख भोग कमी होण्यासाठी, जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी व आपल्या जीवनात देवाची शक्ती प्राप्त होऊन या नरदेहाला उद्धार करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करणे हे महत्त्वाचे असते. म्हातारपणी नामस्मरण होत नाही, कारण त्यांनी पूर्ण जीवन संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. त्यामुळे त्यांच्याकडून नामस्मरण झाले तरीही ते देवाला पोहोचते, पण दैवी शक्ती त्यांना मिळत नाही. तर ही शक्ती तरुण वयातच मनुष्याला मिळते. नामस्मरण हे तरुणांना जीवनात प्रगती करण्यासाठी एक अमृत असते. त्या नामस्मरणाच्या अमृताच्या प्रत्येक घोटाला त्यांना दैवी शक्ती मिळते. नामस्मरण का करायचे असते? कारण तरुण वय हे उल्लड असते. त्या वयात मुलांचे विचार व मन स्थिर नसते. मग त्या मनाला व विचारांना स्थिर फक्त नामस्मरणच करते. त्यांना ह्या वयात जगाचा अनुभव नसतो. कोण कधी फसवेल, कधी घात करेल किंवा जीवनात कधी मृत्यू येईल हे सांगता येत नाही. पण नामस्मरणाने खूप काही समस्या जीवनात सुटू शकतात. हल्लीच्या मुलांना नेट, TV, mobile ह्याचे वेड लागल्यामुळे त्यांची बुद्धी स्थिर नाही. सतत तेच तेच जीवन जगल्यामुळे मुलांच्या मनात वाईट विचार येतात. बारीक सारीक गोष्टींवरून चिडतात, लगेच राग येतो. काही वेळेला तो राग मनात बसल्यामुळे ही मुले दुसऱ्यांचा घात करतात.
पैशांसाठी व्यभिचार करतात. पैसा श्रेष्ठ आहे, संस्कार कमी आहेत अशी त्यांची विचारसरणी असते. त्या स्पर्धा परीक्षा स्वतःच्या आत्म्याला व शरीराला त्या परीक्षेत सतत गुंतवून ठेवले असल्यामुळे त्यांना जीवन हे नीरस वाटते. दुसऱ्याच्या पुढे जाणे, खूप पैसा कमविणे हेच ह्यांचे ध्येय असते. पण मन ह्या सुखवस्तू मिळवण्यामुळे विचलित होऊन काही वेळेला मुले वाम मार्गाला जातात. कारण वाम मार्गाला जाण्याचे कारण त्यांचे मन स्थिर न राहणे. या मनाला स्थिर करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करणे गरजेचे असते. नामस्मरणाने एक वेगळीच दैवशक्ती प्राप्त होते. मुलांचे मन स्थिर राहते. स्वामी भक्तांनो, तर स्वामी महाराजांचं नामस्मरण सतत केल्याने काय फायदा होतो हे आपण ऐकलेलं आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर नामस्मरण करायचं असेल तर तुम्हाला दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचे 11 माळी जप करावा. याचे खूप मोठे अनुभव तुम्हाला मिळेल. अशाच प्रकारच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.